या नामघोषामुळे तुम्हाला कळलंच असेल आम्ही मंदिरात का आलोय. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आहे मंगळवेढा भूमी संतांची मंगळवेढा यात्रा महोत्सव आहे, कारण आज श्री संत दामाजी पंत यांची पुण्यतिथी आहे. आत्ता मस्तपैकी हरिपाठ कीर्तन झालेलं आहे आणि मी आत्ता आरती घेतलेली आहे आणि आता दर्शनाला जाऊ. जे मूळ बांधकाम चालू आहे, दामाजी मंदिराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे इथं फोटो ठेवून पूजा केलेली आहे. आणि जे मूळ मंदिर आहे ना ते पलीकडे आहे, आपण जाऊन भेटू. आणि आत्ताच जे कीर्तनकार आलेले होते हरिभक्त परायण वास्कर महाराज, त्यांनी अत्यंत छान पद्धतीने साजरं कीर्तन छान पद्धतीने केलं. तर त्यांच्या आम्ही आत्ता महाराजांचं दर्शन घेतलेले आहे आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची, रुक्मिणीची आणि दामाजी पंतांची मूर्ती पाहून आणि तो गाभारा इतका शांत आहे, मनाला आनंद देणार आहे की गाभाऱ्यातनं जाऊच वाटत नाही. आणि इकडं प्रसाद वाटपाचं काम चालू आहे आणि खूप गर्दी आहे, कारण मंगळवेढा भूमी संतांची आहे. मंगळवेढ्याची आन बान शान म्हणजे संत. तर आत्ता आमचं दर्शन झाले आहे, आम्ही प्रसाद घेतलेला आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. रामकृष्ण हरी मंडळी.